ताज्या बातम्यांसाठी महान कार्येला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा सांगलीत काँग्रेसला धक्का विशाल पाटील यांची बंडखोरी अपक्ष अर्ज दाखल करणार असल्याची सूत्रांची माहिती अखेर सांगलीमध्ये काँग्रेसने बंडखोरी केली आहे विशाल पाटील यांच्या स्वीय सहायकाने विशाल पाटील यांच्यासाठी उमेदवारी अर्ज घेतला आहे त्यामुळे आता काँग्रेसकडे वारंवार उमेदवारी मागणारे विशाल पाटील यांनी बंडखोरी केल्याचं स्पष्ट झालं विशाल पाटील हे अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करून घेणार आहेत असे असले तरी देखील काँग्रेसकडून तिकीट मागण्यावर देखील ते अद्याप ठाम आहेत काँग्रेसने सांगलीत उमेदवारी न दिल्यास विशाल पाटील यांचे सर्व समर्थक राजीनामे देणार आहेत तसेच आता विशाल पाटील यांच्या स्वीय सहायकाने पाच उमेदवारी अर्ज घेतल्याने विशाल पाटील यांची बंडखोरी निश्चित झाली आहे तसेच वसंतदा आघाडी नावाने विशाल पाटील हे आघाडी स्थापन करणार असून त्यांच्या नावाने देखील स्वतंत्र उमेदवारी अर्ज भरण्यात येणार देखील सांगण्यात येत आहे विशाल पाटील हे आज अर्ज दाखल करणार होते परंतु तांत्रिक कारणामुळे ते सोमवारी अर्ज दाखल करणार आहेत अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे महानकरी न्यूज साठी आदी माने मिरज <स्याग>